ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे मटका घेणाऱ्या दोघांना रंगेहात पकडले. कुरुंदवाड पोलिसांची कारवाई, 1.75 लाखाचा मुद्देमाल जप्त. दत्तवाड तालुका शिरोळ येथे कल्याण मटका घेताना दोघा जणांना पोलिसांनी रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून 13,800 रुपये रोख रकमेसह 1,78,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
मटका घेणारे प्रशांत आपासो पाटील, वय वर्ष 39, राहणार कवठे गुलंद, तालुका शिरोळ. अल्ताफ मेहबूब अपराध, वय वर्ष 21, राहणार दत्तवाड आणि मटका बुक्की तोफिक सिकंदर शेख, ओमकार मांजरे, दोघे राहणार कुरुंदवाड या चार जणांच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. मटका बुक्की शेख आणि मांजरे यांच्या फायद्याकरिता दत्तवाड येथे वेगवेगळ्या ठिकाणी प्रशांत पाटील आणि अल्ताफ अपराध हे पैसे घेऊन मटक्याच्या चिठ्ठ्या देताना रंगेहात मिळून आले. दोघांकडून रोख रकमेसह KTM कंपनीची आणि हिरो स्प्लेंडर कंपनीच्या अशा दोन दुचाकी, मोबाईल आणि मटक्याचं साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.